नमस्कार, मी Rane Guruji आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मी आपल्याला वास्तुशांतीचे मुहूर्त कधीकधी नसतात, मग अशा वेळेला काय करावं, कारण राहण्याची अर्जन्सी असते, पटकन पूजा करून राहणं गरजेचं असतं. कारण कुठल्याही घरामध्ये प्रवेश करण्याआधी आपण गृहप्रवेश पूजा करूनच घरामध्ये राहतो, वास्तुशांती करून राहतो, हे आपण सर्व जाणतोच, सगळ्यांना हे माहीतच आहे. पण काही प्रसंग असे असतात ज्या वेळेला कधी पुढच्या महिना दोन महिने मुहूर्तच दिलेले नसतात, म्हणजे गुरु शुक्राचा अस्त असेल तर कधी मुहूर्त नसतात. मग अशा वेळेला करायचं काय, कारण राहायला जाणं तर गरजेचं आहे, कारण पोझिशन मिळालेली असते, घर व्यवस्थित लावून घेतलेलं असतं आणि आता राहणं हे फार गरजेचं आहे. मग अशा वेळेला काय करावं हेच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे अधिकाधिक लोकांना याची माहिती होईल, म्हणजे ही अडचण सर्वांची दूर होण्यासाठी मदत होईल. तर बघा, अशा प्रसंगात करायचं काय आहे, वास्तुशांती करणं तर अनिवार्यच आहे, याला काही पर्याय नाही. पण अशा प्रसंगांमध्ये उदक शांती नावाचा एक विधी आहे, हा विधी करून आपण आपल्या नवीन घरामध्ये राहण्यास सुरुवात करू शकता. आता हे नवीन घर याचा उद्देश असा आहे की आपण रिसेलचंही घर घेतो, तेही आपल्यासाठी नवीनच घर आहे आणि नवीन घेतलेलं घरही तसंच आहे. तर हे दोन्ही ठिकाणी लागू पडत आहे की जर येणाऱ्या जवळच्या काळामध्ये वास्तुशांतीचे मुहूर्त नाहीत तर उदक शांती करून आपण घरामध्ये राहायला सुरुवात करू शकता. पण येणाऱ्या काळामध्ये पुढच्या दिवसातले जे पहिले मुहूर्त आहेत ते धरून आपल्याला वास्तुशांती करावीच लागणार, हे सुद्धा ध्यानात ठेवा. उदकशांती केली म्हणजे वास्तुशांतीची चाल ढकल करता येईल असे अजिबात समजू नका, हा गैरसमज अजिबात पाळू नका. उदकशांती करा, राहायला सुरुवात करा. पुढचे एक दोन महिने तीन महिने त्या उदकशांतीनंतर राहण्यास काहीच हरकत नाही, पण येणारा जो पहिला मुहूर्त आहे तो धरून वास्तुशांती ही करावीच लागणार आणि त्याला काहीही पर्याय नाही. आणि असे करून मग आपण आपल्या पुढचा दिनक्रम चालू करावा, म्हणजे काहीही अडचण येणार नाही, कुठलेही दोष राहणार नाहीत. तर ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, म्हणजे अधिकाधिक लोकांना याची माहिती होईल आणि आपल्यालाही असे व्हिडिओ नेहमी मिळत राहतील. धन्यवाद.